मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्राची पारंपरिक शान पैठणी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर पोचली आहे. महाराष्ट्रातील पैठणी आता लंडनच्या प्रसिद्ध व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयाचा भाग बनणार आहे. या संग्रहालयात पैठणीचे दोन प्रकार, एक पैठणी साडी आणि एक पैठणी शालू कायमस्वरूपी ठेवण्यात येणार आहे. हा महाराष्ट्रासाठी आणि भारतीय वस्त्र उद्योगासाठी एक मोठा गौरव आहे. लंडन येथील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालय हे कला आणि डिझाईनसाठी जगप्रसिद्ध आहे. या संग्रहालयात पैठणीसारख्या पारंपरिक वस्त्राला स्थान मिळाल्याने महाराष्ट्रातील विणकाम आणि कलेची ओळख जागतिक पातळीवर पोहोचणार यात काही शंका नाही. पैठणीचे विणकाम हे खूप गुंतागुंतीचे आणि कलात्मक असते. या कामासाठी कुशल कारागिरांची आवश्यकता असते. या संग्रहालयातील प्रदर्शनामुळे पैठणीच्या विणकरांनाही एक प्रकारे सन्मान मिळाला आहे. सोन्याचा आणि चांदीचा वापर करून पैठणी विणली जाते. तिचा रंग, पोत आणि टिकाऊपणा यासाठी ती ओळखली जाते. यामुळेच तिला वस्त्राची राणी असेही म्हणतात. या संग्रहालयातील प्रदर्शनामुळे जगभरातील लोकांना पैठणीची सुंदरता आणि तिचा ऐतिहासिक वारसा अनुभवता येणार आहे. ही बातमी महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद आहे. आपल्या महाराष्ट्रातील पैठणीविषयी ही बातमी ऐकून आपल्याला कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.